जीवनाच्या प्रवासात मनुष्य अनेक संकटे आणि आव्हानांना सामोरे जातो. या सर्वांवर मात करण्यासाठी भगवंताची भक्ती आणि नामस्मरण हे अत्यंत प्रभावी साधने आहेत. मनाचे श्लोकमध्ये समर्थ रामदास स्वामींनी म्हटले आहे की मनुष्याने आपल्या मनात सतत श्रीरामाचे स्मरण करावे, ज्यामुळे मन शांत, स्थिर आणि पवित्र होते. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा लवावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. भगवंताचे नाव सतत जपल्याने आपले चित्त शुद्ध होते आणि आत्मिक बल वाढते. हे नामस्मरण म्हणजे आपल्या अंतरात्म्यातील दिव्य प्रकाश जागृत करण्याचे साधन आहे. जसे दीपकाच्या ज्योतीने अंधकार नष्ट होतो, तसेच नामस्मरणाने अज्ञानाचा अंधकार दूर होतो. भक्ती म्हणजे फक्त देवाच्या मूर्तीपुढे हात जोडणे नाही, ती फक्त मनोभावे abhang गाणं नाही, तर ती आहे कर्मात उतरणं. भक्तीची खरी फळं तुम्हाला तेव्हाच मिळतील जेव्हा ती तुमच्या कृतीत उतरतील. काय करावे आणि कसे करावे हे समजून कृतीत आणले तरच जीवन अर्थपूर्ण होते. जेव्हा समर्थ रामदासांना परमात्म्याची अनुभूती झाली तेव्हा त्यांना हेही जाणवलं की केवळ आत्ममुक्ती पुरेशी नाही, या देशाला, या समाजाला जागं करणं हेही तेवढंच आवश्यक आहे. आणि ते करण्यासाठी मनाबरोबरच शरीर दृढ आणि बलवान असणे हेही आवश्यक आहे. समर्थांनी त्यांच्या शिष्यांना सांगितले की दृढ व्हा, शरीराला कस द्या, अंगावर श्रमाचे, घामाचे मोती ओतून तुम्ही साधना करा. शरीर निरोगी असेल तर मन स्थिर राहील, मन स्थिर राहिलं तर विवेक जागा राहील आणि विवेक जागा असेल तर कर्म योग्य मार्गावर चालेल. भगवंतांची सेवा म्हणजे केवळ देवळातील सेवा नाही, ती आहे जनतेच्या दुःखात सामील होणं, दुर्बलांची मदत करणं आणि मातृभूमीच्या रक्षणासाठी कटिबद्ध होणं. स्वधर्म हीच शक्ती आणि राष्ट्रसेवा हीच भक्ती आहे. म्हणूनच समर्थ रामदास सांगतात, रामाला माना, पण रामराज्य उभारण्यासाठी स्वतःला सज्ज ठेवा. ज्या दिवशी तुम्ही सत्कर्म कराल, अन्यायाविरुद्ध लढा द्याल, त्या दिवशी खऱ्या अर्थाने भक्तीत प्राण येईल. असे म्हणत बसू नका की देव सर्व काही करेल. देवाने आपल्याला हे बहुमूल्य आयुष्य दिले आहे, ते चांगले कर्म करण्यासाठी, चांगले कर्म करून समाजाच्या उपयोगी येण्यासाठी. स्वतःची शक्ती ओळखा आणि तिचा योग्य उपयोग करा. समर्थ रामदास स्वामींनी म्हटलं आहे, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. यत्न तो देव जाणावा, अंतरी भरिता बरे. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा धर्मस्थापनेसाठी. उठा, असत्यावर सत्याच्या विजयासाठी उठा, अधर्मावर धर्माच्या स्थापनेसाठी उठा. भक्ती आणि कर्माच्या संगमातूनच राष्ट्रनिर्मिती होते. भक्ती केवळ नामस्मरणात आणि कर्म केवळ बाह्यकृतीत मर्यादित नसते. ज्ञानाशिवाय या दोन्ही साधना अपूर्ण आहेत.
म्हणूनच ज्ञानयोगाचा, आत्मशुद्धीचा, विवेकाचा आणि स्थैर्याचा मार्ग जाणून घेणे हेही तितकेच आवश्यक आहे. ज्ञान म्हणजे नक्की काय? पुस्तकांतून, ग्रंथातून जे मिळतं त्याला ज्ञान समजायचं का? पुस्तकं ज्ञान देतात, पण ती अनुभवाशिवाय अपूर्ण असतात. खरं ज्ञान तेच जे मनात दीप पेटवतं, अज्ञानाची राख करून टाकतं. विवेक जागा असला तर मोह सैरभैर होतो. श्रीरामाचा ध्यास घेतलेला मनुष्य मोह, माया, लोभ यांच्या विळख्यात सापडत नाही. ज्ञान म्हणजे केवळ शंका मिटवणं नव्हे, तर खरं ज्ञान आपल्याच अहंकाराशी युद्ध करतं. सत्य शोधायचं असेल तर पहिलं पाऊल असतं स्वतःला ओळखणं. तुम्ही कोण आहात? केवळ शरीर? केवळ नाव? नाही. तुम्ही आहात एक अद्वितीय आत्मतत्व, जे काळ, वय, दुःख आणि मृत्यूच्या पलीकडे आहे. स्वतःला ओळखल्याशिवाय ना भगवंत भेटतो ना मुक्ती मिळते. जीवनात शेवटी उतरतो तो साक्षीभाव. सगळं घडताना पहा, पण त्याच्यात स्वतःला गुंतवू नका. आपलं कर्तव्य करा, पण फळावर आसक्ती ठेवू नका. साक्षीभावातूनच समाधानाचा मार्ग खुला होतो. स्वतःकडे पाहिलं की ईश्वर दिसतो आणि ईश्वराकडे पाहिलं की स्वतः हरपतो. हेच तर खरं साध्य आहे. नाही कोणतं द्वैत, नाही कोणता अहंकार, फक्त तू आणि तुझा श्रीराम. साधक हो, समर्थ रामदास स्वामींचे संपूर्ण आयुष्य याच तत्वयत्रीवर उभं राहिलं. भक्ती, कर्म आणि ज्ञान या तिघांचा समन्वय साधला तर तुमचं अंतःकरण निर्मळ होईल, जीवन कर्ममय होईल आणि आत्मा भगवंताशी एकरूप होईल. कारण सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.